नमस्कार. लहानपणी आईच्या हातचे ते गरमागरम मऊसूद लुसलुशीत पांढरे शुभ्र घावणे आणि सोबत ती चटकदार चटणी, वा, ती खरी चव आजही जिभेवर रेंगाळते. आणि खरं सांगू ना तर हे घावणे इतके अप्रतिम लागतात ना की तोंडात टाकताच विरघळतात. ओल्या नारळाचे हे जाळीदार मऊसूद आणि कागदाप्रमाणे पातळ घावणे तुम्ही एकदा बनवाल ना तर पुन्हा पुन्हा बनवून खाल याची मला खात्री आहे. म्हणूनच मला असं वाटतं की प्रत्येकाने एकदा तरी हे घावणे करायलाच हवेत. तर तुम्हालाही तीच आईच्या हातची जादू अनुभवायची आहे का? आणि हे घावणे परफेक्ट कसे बनवायचे ते शिकायचे का? मग ही घावणे आणि चटणी बनवण्याची संपूर्ण पद्धत आणि माझ्या काही टिप्ससाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, अशाच पारंपरिक रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. मऊ लुसलुशीत जाळीदार कागदासारखे पातळ आणि तोंडात टाकताच विरघळणारे घावणे बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी वाडा कोलम 4 तास भिजत ठेवलेले होते. आता हे व्यवस्थित भिजलेले आहेत. इथे मी घावणे बनवण्यासाठी वाडा कोलमचा वापर करतेय. तुम्ही रोजच्या वापरातला जो तांदूळ आहे तो देखील वापरू शकता. अगदी रेशनचा तांदूळ वापरला तरीही चालेल, पण इंद्रायणी तांदूळ घावणे बनवण्यासाठी वापरू नका. आपण जे घावणे आता बनवणार आहोत त्यांची चव वाढवण्यासाठी याच्यामध्ये मी अर्धा वाटी किसलेला ओला नारळ घालणार आहे. घावण्यांमध्ये ओल्या खोबऱ्याचा वापर केल्यामुळे घावणे अतिशय मऊ, लुसलुशीत आणि रुचकर बनतात. आता हे ओलं खोबरं आणि जो भिजवलेला तांदूळ आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेला तांदूळ मी काढून घेतलाय. यामध्ये आता हे ओलं खोबरं घालते. आता थोडंसं पाणी घालून हे अगदी बारीक आपल्याला वाटून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने अगदी बारीक मी हे वाटून घेतलेलं आहे. आता हे एका टोपात काढून घेते. मिक्सरचं भांडं धुवून त्याच्यामध्ये हे पाणी घालायचं आहे. अगदी व्यवस्थित हे पाणी या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि असं अगदी पातळ आपल्याला हे घावण्याचं बॅटर बनवायचं आहे. जराही ह्याला घट्ट बनवायचं नाहीये, नाहीतर घावणे जे आहेत ते जाड बनतील. हे बघा, अशा पद्धतीने अगदी पातळ याची आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जवळजवळ 2 ते 2.5 वाटी पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि हे देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे घावण्याचं बॅटर असंच आपल्याला 15 मिनिटं झाकून ठेवायचंय.
आता घावण्याबरोबर खायला मस्त अशी चटणी वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओला नारळ घेतलेला आहे. असा तो बारीक स्लाइस करून घेतला आहे आणि त्याच्या मागचं हे ब्राऊन आवरण काढलेलं आहे. यामध्ये तिखटाच्या अंदाजाप्रमाणे मिरच्या घालायच्यात, थोडीशी कोथिंबीर, एक छोटा आल्याचा तुकडा आणि 2 लसणाच्या पाकळ्या. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि थोडीशी साखर घालायची. आणि आता थोडंसं पाणी घालून ही चटणी बारीक वाटून घेऊया. मस्त अशी नारळाची चटणी वाटून झालेली आहे. आता याला खमंग फोडणी घालूया. तेल मी छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये कढीपत्ता, राई आणि थोडंसं हिंग घालायचंय आणि ही खमंग फोडणी या चटणीवर घातलेली आहे. मस्त अशी घावण्यांबरोबर खायला चटणी आपली तयार झालेली आहे. घावणे बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तवा जो आहे तो आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. तवा अगदी मस्त गरम झालेला आहे. याला असं ओल्या कपड्याने पुसून घेऊया आणि आता तव्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचे अगदी थोडंसं. आणि यावर आपल्याला लगेचच हे घावण्याचं बॅटर असं पसरवायचंय. पहा, घावण्याला किती सुंदर अशी जाळी आलेली आहे. तवा थोडासा असा हा हलवून घ्यायचा आहे. हे पहा, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित हे बॅटर पसरतं. आता घावण्याची वरची बाजू थोडी शिजली की यावर हे तूप किंवा तेल थोडंसं असं वरून लावून घ्यायचंय. हे पहा, घावण्याची खालची बाजू देखील व्यवस्थित झालेली आहे. हे पहा, हा घावणा आपल्याला असा पलटायचा आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी जाळी या घावण्यावर आलेली आहे आणि किती पातळ अगदी कागदासारखा हा घावणा तयार झालेला आहे. आता ही जी खालची बाजू आहे ती फक्त 10 ते 15 सेकंदच आपल्याला तव्यावर भाजायची आहे. घावणा तयार झालेला आहे. हे पहा, घावणा तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी जाळी या घावण्याला आलेली आहे. आता हा घावणा मी काढून घेते.
तर बघितलं किती सहज बनले हे कागदाप्रमाणे पातळ, मऊ, लुसलुशीत घावणे आणि चटकदार चटणी. मी तुम्हाला खात्रीने सांगते, तुम्ही हे एकदा बनवून खाल तर याची चव विसरणार नाही आणि पुन्हा पुन्हा बनवाल. म्हणूनच आईच्या हातची आठवण देणारी ही रेसिपी प्रत्येकाने एकदा तरी नक्की करून बघायलाच हवी. तुम्ही हे घावणे कधी बनवणार आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करून आपल्या माणसांसोबत शेअर करा आणि अशाच पारंपरिक रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.